Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कर्नाटकातील कॅनरा बँकेत तब्बल 53 कोटींच्या सोन्याची मोठी चोरी, आठ विशेष तपास पथकांची स्थापना. विजयपूर जिल्ह्यातील मनगुळी येथील कॅनरा बँकेच्या शाखेत मे 25 रोजी घडलेल्या चोरीच्या घटनेबाबत पोलिसांनी आज अधिकृत माहिती जाहीर केली. तब्बल 53 कोटी रुपये किमतीचं 58 किलो 975 ग्रॅम सोनं आणि 5,20,000 रुपये चोरीला गेल्याचं समोर आलं आहे. या घटनेमुळे बँकेचे ग्राहक प्रचंड चिंतेत असून आपल्या सोन्याचं काय, असा प्रश्न त्यांना सतावत आहे. जिल्हा पोलीस प्रमुख लक्ष्मण निंबर्गी यांनी पत्रकार परिषदेत सांगितले की, या प्रकरणाच्या तपासासाठी आठ विशेष तपास पथके तयार करण्यात आली आहेत. प्राथमिक तपासातून हे स्पष्ट झाले आहे की 6 ते 8 जणांच्या टोळीने 2 दिवस आधीपासून योजना आखून ही चोरी केली आहे. चोरी करणाऱ्या टोळीने प्रथम बँकेच्या मुख्य दरवाजाचे कुलूप तोडून प्रवेश केला. त्यानंतर सायरन बंद करून बनावट चाव्यांच्या सहाय्याने लॉकर्स उघडण्यात आले. एका लॉकरमधील संपूर्ण सोने चोरीला गेले असून दुसऱ्या लॉकरमधील काही सोने तसेच सोडून देण्यात आले, असे तपासात निष्पन्न झाले आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी भेट देऊन सखोल तपास करत आहेत. चोरीनंतर शिल्लक राहिलेल्या व चोरी गेलेल्या सोन्याची यादी तयार करण्यात आली असून ती ग्राहकांसमोर सादर करण्यात आली आहे. आरोपींचा शोध सुरू असून लवकरच त्यांना गजाआड केले जाईल, अशी माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.